कधीपासून करते सर? कधी पडली?
तुम्हाला एवढ्याची एवढी करून लावतो लेकरं, बाकीचं काय नाही. बरं. तुम्हाला एवढ्याची एवढी करून लावतो लेकरं, बाकीचं काय नाही. तुम्हाला एवढ्याची एवढी करून लावतो लेकरं, बाकीचं काय नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी एक तीन दिवसापूर्वी बातमी लावली होती, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या येडशी गावामध्ये एक धक्कादायक घटना घडली. अख्खा महाराष्ट्र हादरला त्या घटनेनं. अशी एक घटना घडली येडशी गावामध्ये आणि महाराष्ट्रातून त्या कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. आता आज इथं बुलढाण्याचे आमदार संजयजी रायमुलकर यांनी एक शिष्टमंडळ पाठवले आणि त्यांनीसुद्धा या कुटुंबाला मदत केली. आमची बातमी बघून आपल्या उस्मानाबाद धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यासह इतर जे सामाजिक संस्था आहेत किंवा त्यांचा जे मी शेवटी खाते नंबर दिला होता त्या खात्यावर सुद्धा ऑनलाईन मदत दिलेली आहे. मी सर्वांचे आभार मानतो की हे जे कुटुंब आहे हे उद्ध्वस्त होणारं कुटुंब, मी तुम्हाला सर्व त्यांचं व्यथा दाखवली होती, मी तुम्हाला बातमी दाखवली होती, त्या बातमीच्या बातमीवर तुम्ही विश्वास ठेवून सर्व या कुटुंबाला आता सध्या मदतीचा ओघ सुरू झालेला आहे महाराष्ट्रातून. आता इथं संजयजी रायमुलकर यांनी एक शिष्टमंडळ पाठवलं आहे आणि त्यांनी एक लाख रुपयाची यांना मदत केली आहे. आणखीन काही मान्यवरसुद्धा आले, यांच्या सामाजिक संघटना आहेत त्या संघटनेचे सुद्धा पदाधिकारी इथं आलेले आहेत, त्यांना काही मदत झालेली आहे. आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मात्र घटना होती अशी, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येडशी गाव आणि येडशी गावामध्ये इयत्ता तिसरी शिकणारी ही ईश्वरी मुलगी अलीकडे इकडं हे तिसरीमध्ये होत तिसरीमध्ये आहे शाळेला.
ही काही तर आहे.
हिच्या घरून हिचे वडील आणि हिचे आजोबा हे दवाखान्यात जायचं म्हणून असं सांगून इथून घरातून निघून गेले होते. चौदा दिवस बेपत्ता झाले, त्यांचा कुठं थांगपत्ता लागला नाही. आणि चौदाव्या दिवशी या मुलीला बातमी कळली की तुझ्या आजीनं आणि वडिलांनी गळफास घेतला आहे. खूप वाईट परिस्थिती घरातली मी तुम्हाला दाखवली. त्यांच्या घरामध्ये मी ज्यावेळेस प्रवेश केला पहिल्या दिवशी त्यावेळेस अर्धा किलो तांदूळ आणि एक दोन तीन तीन छटाक गोड तेल एवढंच होतं साहित्य, मी तुम्हाला सर्व दाखवलं होतं. आणि यांना चौदा दिवस अन्नाचा कण नव्हता, म्हणजे असं कोणी शेजाऱ्याने दिलं तर तेच खात होते. मी तुम्हाला सर्व त्यांची जे काही परिस्थिती होती घरातली ते दाखवली होती. ते बातमी बघून सर्वांनी मदतीचा ओघ सुरू केला आहे. मात्र घटना अशी होती, ही मुलगी तिसरीला आणि घरात खायला नव्हतं म्हणून ही कामाला गेली होती मजुरीला, सोयाबीन उपटायला या गावामध्ये अडीचशे रुपये हजेरीनं. वय फक्त तीन वय नऊ वर्षाचं आहे, तिसरीला मुलगी आहे. कुटुंबाचा भार अख्खा या मुलीवर आहे आता सध्या. इथंच नाही थांबायचं, तुम्ही आणखीनसुद्धा मदत करायची. मी बातमीच्या शेवटी इथं जे मान्यवर आलेले आहेत किंवा काय जे विषय असेल इथला आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यानंतर शेवटी मी हिचा नंबर देणार आहे, हिच्या आईच्या अकाउंट आहे बँकेमध्ये एस बी आय या येडशी गावामध्येच, ते खाते नंबर परत एकदा टाकणार आहे मी. मात्र जी मदतीचा ओघ आहे ती तुम्ही कमी करायचं नाही, कारण हे कुटुंब आहे, हे कुटुंबाला मोठा आधार मिळाला पाहिजे. यांना राहायला घर नाही स्वतःचं. ही ती तिसरीला शिकणारी मुलगी, हिच्यापेक्षा छोटे मुलं आहेत, हिची आई आहे मागं, हिला पॅरालिसचा आजार झालेला आहे, तिकडे पलीकडे तिचे आजोबा आहेत आणि ते पण वृद्ध आहेत. म्हणजे आता घरामध्ये कोणीच नाही यांच्या. यांना मोबाईल वापरता येत नाही. मोबाईल येतो वापरायला तुला? आहे का मोबाईल घरात?
आहे पण त्याचा डिस्प्ले आहे पण त्याचा डिस्प्ले गेलाय.
हां बरं, म्हणजे मोबाईल नाही यांच्या घरामध्ये आता सध्या. तुम्हाला जर मदत करायची असेल तर शेवटी नंबर देणार आहे मी, अकाउंट नंबर देणार आहे, तुम्ही त्याच्यावर करू शकता. मात्र आता इथं जे मान्यवर आले, जी संघटना आलेल्या आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मोबाईलमध्ये किंवा मोबाईल असल्यामुळे प्रत्येक सगळ्याला माहीत आहे. आणि त्यानंतर
पण त्यांच्याकडे बऱ्यापैकी मदतीचा ओघ आपल्यासारखे बरेचसे दानशूर मंडळी येऊन त्यांना आर्थिक मदत केलेली आहे किंवा त्या शासकीय माध्य माध्यमातून जे काही त्यांना समजा संजय गांधी श्रावणबाळमधून करता येईल ते माझी माझ्या लेवलवर मी करून घेईल, त्याचा काही विषय नाही. आपल्या महोदयांबरोबर चर्चा झाली, त्यांनी पण इथं व्हिजिट केली, तिथले आमदार साहेब खासदार साहेब येऊन गेले आहेत. तर त्यांची अडचण मुख्य मुख्य अशी आहे की त्यांना तिथं राहायला घर नाही. मग तिथं ग्रामपंचायतला पण त्यांनी गावातल्या लोकांनी पण काही मदत निधी त्यांना दिलेला आहे. तिथल्या ग्रामपंचायत राहायला व्यवस्था करून दिली तर मी त्या ठिकाणी ह्या लहान मुलांना मोठं करण्याची जबाबदारी मी करतो असं म्हणजे त्यांच्याकडं मानसिक धैर्य अजून खूप आहे. ते वयोवृद्ध आहेत, जवळपास ऐंशी वर्षाच्या आसपास वय आहे त्यांचं, पण त्यांनी बोलण्यातून सांगितलं की मी ह्या लेकरांना मोठं करण्याची जबाबदारी मी स्वतः घेतो, त्यांना मोठं करतो, मला फक्त एक स्वतःचं दोन खोल्याचं घर जर कुठंतरी साधं शेड जरी झाली झोपडी तरी मी त्याच्यामध्ये राहतो, कारण आता हे घराचा किराया वगैरे भरून राहणं मला शक्य नाही.
ग्रामपंचायत घरकुलासाठी आमदार साहेब बोलणार आहे आता की आम्ही ताबडतोब त्यांची मंत्रालयातून भरून घेतो असं बोलले ते.
हो. हो.
तेवढं तुम्ही ते करत असले तर लगेच होईल ते.
हो, जागेचं करून घेतो मी.
ऑनलाईन बोलतात आता थोड्या वेळात. तिथे आपण तिथे गेलो की तुमच्याशी बोला, त्यांच्याशी बोलते.
हो.
बाकी निधीचा जो आहे तो संकलित ऑनलाईन गेला सर, बरोबर. बाकीचे मग काही कॅशमध्ये.
आरोग्याचा मुद्दा असा आहे की ते काय आपण कुठून औषधं आणून देऊ शकत नाही. शेवटी डॉक्टर काय प्रिस्क्राईब करतो त्याच्यावरती औषधं आणायची, म्हणजे तो वेगळा मुद्दा असेल. त्याच्यासाठी जे काही पैसे लागतील त्याची आपण तजवीज करू. शेवटी सक्षम व्हायचे त्यांनाच.
त्यांनाच
आपण पाच दिवस, दहा दिवस, एक महिना मदत करू, पण शेवटी त्यांना जगण्यासाठी लढावं लागणारच, त्याला काही इलाज नाही. त्यामुळे त्या गोष्टी आपण घेऊ. ज्या व्यावहारिक गोष्टी त्याच्यावर आपण सोल्युशन काढू व्यावहारिक गोष्टींवर, नाहीतर बाकीचं बोलून आपल्याला काही फायदा नाही आहे. आता जेवढी त्यांना जगण्यासाठी जेवढी मदत आवश्यक आहे इमिजिएट, ते पूर्ण स्टेबल होईपर्यंत ती काळजी घेऊ आपण सगळे. बल करायचे मुख्य मुद्दा आहे माझ्या मते एकच मुलगी आहे ना, दोन मुलं आहेत. या तिघांच्या शिक्षणाचा खर्च हाच एक महत्वाचा मुद्दा मला तरी आता वाटतो.
त्यातली एकच मुलगी आता शिक्षणात आहे, दुसरी लहान आहेत दोन्ही लेकरं, एकदम लहान आहेत.
मग येतील आता ते नाही नाही, मुलांनी साहेब तेच सांगितलं, मी पहिल्यांदा बोलताना सांगितलं, व्यावहारिक आणि वास्तवतेला धरून आपण मदत करायची. जे मुद्दे त्यांच्या अखत्यारीतले आहेत, त्यांचा मुलगा आहे, शेवटी कोण कुठं पाठवायचं की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते आपण सजेशन करणं, हा ते जर म्हटले की माझ्या मुलाला हॉस्टेलमध्ये नेलं, तर मग आपण आळंदी शिक्षण संस्था आपली, आळंदीमध्ये वारकरी शिक्षण संस्था आहे, तिथे वारकरी शिक्षण प्लस शिक्षणही देत आहे.
तर हा, तर- तर मग काय
तर तिथे जर आले तर माझ्यासाठी तर आनंदाची गोष्ट, मी हॉस्पिटल देईल पूर्ण फुकट, मी कपडेही देऊ शकेल, शिक्षणही देऊ शकेल, तो विषय नाही.
ते त्यांना ऍक्सेप्ट व्हायला पाहिजे.
ते मायबाप काय म्हणतात त्याच्यावर ते डिपेंड आहे. त्यामुळे त्याच्यात आपण न पडलेलं बरं. आता त्यांना उभं राहण्यासाठी मदत करणं, आता त्यांना एक
लागेल की. कधीपासून करते सर?
माझ्या आई पडल्यापासून करते.
कधी पडले?
माझ्या आईला दिवाळीच्या दिवशी.
किती झालं का? बाजारला जाते का?
कामाला जाते.
कुठल्या बाजारात?
किराणा बाजार, स्वतःच कामाला जाते शेतात.
किती रुपयाला बाजार करते? हॅलो.
त्यांनी आले.
तिथंच बसतो, तिथंच बसतो.
काय नाही, काय चाललंय?
होय, ये म्हणले ते सनराईजला जायचं म्हणलं.
हा, सांगितलं त्यांना.
सांगितलं का?
उद्या शाळेत जा म्हणलं तिथं.
सनराईजला?
हा,
इंग्लिश स्कूल आहे का? दिवाळीचं जायचं का?
अरे भांडे घासायचं बंद कर, राहू दे.
इकडे ये बरं का, इकडे.
इकडे बघा.
दोन तीन
तुझं रे तिच्याकडे आहे म्हणतो.
तुझं नाव सांग की तू.
मोबाईल वगैरे सगळं हँडल करतो है ना?
माहिती देणारा कुणीतरी बरोबर घ्या फक्त माहिती.
बारके येते इकडे हा. इकडे.
दादा हा चल तुला
होय.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. हे बाबा.
आजोबांचं किती वय आता?
पुढे या
वय किती आहे मामा तुमचं? माझं
पुढे या.
भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या टायमाला दहा वर्षाचं होतं भारताला.
सर पुढे गेले, सर पुढे.
एकोणीसशे सत्तेचाळीस दहा वर्ष.
बाकी चला बाहेर आपण.
तिकडे बघा.
तुम्हाला का वन साइड हे झालेलं का? त्रास आहे
पॅरालिसिस का पार्शली आहे का कसं आहे? पार्शली.
त्यांना कळणार नाही. त्यांना
थोडं काठी काठी टेकत टेकत चालतं ते.
म्हणजे पायाचा फक्त ना?
एकाच बाजूला अर्धा वय हाताला बी आहे, पायाला बी आहे.
हाताला पण आहे का?
हे ग्रामसेवक आहे ते इथले.
बरं, म्हणजे हातात हाताला पूर्ण आहे का?
एका बाजूला. हाताला पण आहे आणि पायाला पण आहे. थोडं थोडं करतात ते काम असं.
नाही, नाही, पाय- पूर्ण कशाला? दोन्हीपैकी एकाला पूर्ण झाला असेल म्हणजे जास्त पायाला झालंय का?
नॉर्मल म्हणजे ते काम करता येतं फक्त त्यांना.
पायाला.
पायाला ना?
फास्ट काम करता.
ते दोन्ही हात थोडं थोडं हाताला पण आहे थोडं इफेक्ट.
करा हे इकडे बघ, असं असं करा ना. आणि तो आणि तो तो हात हा, म्हणजे याला याला हे झालंय ना?
दवाखानाच
ह्याला झालं. आणि पायाला जास्त आहे खाली.
बाबा अलीकडे इकडे त्यांना अलीकडे बसवतो.
तिकडे तोंड करा.
तोंड इकडे करा.
इथं बस.
मध्ये रे इथं.
झालंय ते दुर्दैवी झालंय सगळं, तरी काळजी करायचं कारण नाही. जे झालंय ते झालंय, आता ती वस्तुस्थिती स्वीकारायची.
मंडळी आलेली इथे आणि आता आमदार
लहानाची एवढीची एवढी करून लावायची मला, बाकीचं काय नाही.
होतील होतील बाबा.
हा. गावाल्याची चांगली साथ आहे मला. झोपडपट्टी देतो म्हणलेली ती पोरं चांगली ती.
रेंज येणार नाही मध्ये, रेंजचा प्रॉब्लेम आहे. साधा कॉल करा. बाकी सगळे बाहेर निघाले तर मग ह्यांना
जीव सोडला ना मी.
आहेत सगळे सोबत आहेत.
आहेत.
सोबत आहेत.
आहेत.
तसं रडायचं नाही.
गटारी बरं झालं.
आहेत आहेत सगळेच आहेत.
सोबत आहेत सगळे म्हणून आले, काही काळजी नाही. हा, त्या तिघांचंही शिक्षणही होईल, सगळं होईल व्यवस्थित, अगदी काही काळजी नाही अगदी.
हा हा, होय होय. बर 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 बर.
हा, आणि हे स्थानिक मंडळी ते घरासाठी पण काही प्रयत्न करतील.
हा हा हा
रडू नका, ऐका, घराचा विषय झाला आपला. दोन
हा बर.
आपण केलंय घरात सगळं.
दिवसात मीटिंग आहे.
हो.
मीटिंग मध्ये तुम्हाला त्या डवऱ्याच्या शेजारी आपण शेड बांधून देऊ.
सदस्य ते
बस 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 एवढं
शहाण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस पुन्हा
तेवढंच करून देतो तुम्हाला. एकदा शब्द दिला म्हणल्यावर मी माहिती देतो का नाही?
मला माहित नाही.
आणि ते घर होईपर्यंत भाड्याची आणि त्याची काही काळजी करायची नाही ताई,
नाही, भाड्याची काही काळजी करू नका तुम्ही.
काय नाही, चार पाच दिवसात त्यांचा कार्य आहे.
बर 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 बर
काही काळजी नाही.
त्याचा विषय नाही.
किती तारखेला मीटिंग आहे आपली?
चांगलं शिकायचं काय, हा
बर बर.
हा
चार पाच दिवसात
सांभाळायचं या दोघांना पण.
हा पाच सहा दिवसात मीटिंग आहे.
तातडीची मिटिंग घ्या की काय त्याला?
होय.
मीटिंग मध्ये ठराव घेतला की लगेच तिथं काम चालू.
बर. तुम्हाला एवढ्याची एवढी करून लावतो लेकरं, बाकीचं काय नाही.
आम्ही बी हवंच, काय टेन्शन
अठ्ठावन्न
बस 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 बस
घ्यायची गरज नाही.
एकोणीस सत्याहत्तर सत्याहत्तर.
बस.
आपण बघितलं बघितली बी त्याला.
बघितली, मला
हा,
आहे आहे जागा आहे.
माहिती आहे की मला माहिती आहे.
जागा आहे तिथंच मारून देऊ, दुसरीकडे कुठं नको बी.
हो, बस बस बस.
तोपर्यंत इथलं राहायची व्यवस्था केलेली आहे सगळी, तुम्ही घाबरू
होत आहे बी.
हा हा.
नका तसं काय.
हायचे हायचे गावाले माझं चांगलं आहे.
ठीक आहे.
माझ माझा शब्द मोडीत नाही ते.
रेंज नाही इथे.
रेंज नाही सर.
बरं.
नाही,
तोडीत नाही कोण.
कोण तोडीत नाही लाईट, लाईट तोडीत असतात काय?
काळजी करू नका. काय नाही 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 दिदी आहे
हा, बस बस बस.
महिला, महिलेला बाहेर घेऊन येता येते तिथपर्यंत
म- लगेच पो- आहेत की हो काय
हा.
उजेड असते तिथेच बोलायला
दत्त आहेत समोर पत्रकार.
हाय हाय, मला माहिती आहे.
हा, ते सगळं बघते तुमचं, कुठं
हा, बर
बंद आहे.
अडचण येत नाही.
बर बर बर.
लाईट नाही तोडत.
हा.
काही नाही काही नाही.
महिलेला बाहेर घेऊ आपण.
बाहेर येऊ ना, बसून सगळं काय असेल ते बसून.
हा, येस. मग हे आता झालं की आता चेक करा. तेवढी एकत्रित करा वाटत हो सर, हे सगळ्याची रक्कम आहे आताची एकत्रित करा आणि त्याचा आकडा सांगा, एफ डी करून.
शूट काय शूटिंग घ्यायला व्यवस्थित मोबाईल. हा मग पाच मिनिट थांबा ना थोडं. तुम्हाला एच डी व्हिडिओ आहे त्याचं टेन्शन घेऊ नका, बातमी दिसणार आहे. आता इथं बुलढाणा जिल्ह्यातून संजय रायमल यांची शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालेलं आहे. येडशी गावामध्ये प्रेमा सुतार या कुटुंबाला भेट दिली त्यांनी आणि आपल्यासोबत आता आहेत, त्यांच्या आता थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं आता हे कुटुंब होतं, या कुटुंबाची व्यथा मी दाखवली होती आणि ते आता महाराष्ट्रातून त्या कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. आपल्यासोबत आहेत, काय नाव काय तुमचं?
विजय राय विजय रायमल,
अच्छा, कुठून आले तुम्ही?
देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा.
बरं, काय आता कुटुंबाची परिस्थिती पाहिली तुम्ही, काय वाटतंय?
अतिशय विदारक परिस्थिती कुटुंबाची दिसते आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून सुतार समाजातील सर्व समन्वयक, त्याचबरोबर समाजबांधव या येडशी गावामध्ये येण्याचं कारण फक्त आणि फक्त आपला जो टुडे समाचारचे पत्रकार आमचे मित्रवर्य मुलानी साहेब यांनी जी बातमी दिली, त्याचबरोबर विविध ग्रुपवरती बातमी आली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आम्हाला आमच्यापर्यंत ती पोहोचली आणि अतिशय महत्त्वाचं काम मुलानी साहेबांनी केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातून या कुटुंबाला मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. त्यांची संपूर्ण जबाबदारी, त्या कुटुंबाची जबाबदारी या समाजाने घेतलेली आहे. त्याचबरोबर गावातील जे नेते मंडळी आहेत, त्याचबरोबर जे कर्मचारी मंडळी आहेत, यांनी देखील खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं. त्यांचे मी खूप मनापासून धन्यवाद देतो आणि या कुटुंबाला कुठलीही कमी पडणार नाही आमदार साहेबांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रत्यक्षात ते या ठिकाणी कनेक्ट होणार होते, परंतु त्यांची तब्येतीच्या कारणामुळे ते आराम करत आहेत आणि म्हणून त्यांची कॉ कॉन्टॅक्ट झाला नाही. तरी देखील मी स्वतः या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीनं सांगू इच्छितो की कुठलीही कमी या कुटुंबाला जर असेल तर माझ्यापर्यंत कळवा. आमदार साहेबांचा नंबर आहे, त्यांच्यापर्यंत गेले तरी चालेल. त्यांना जी काही जे काही घरकुलाच्या संबंधी मॅटर आहे ते देखील लवकरच आपण सॉल्व्ह करू असं आश्वासन नाही तर या ठिकाणी मी तुम्हाला वचन देतो. सर्व या ठिकाणी आलेत आणि या कुटुंबाला सहकार्य म्हणून मदत केली त्याबद्दल मी संपूर्ण सकल सुतार समाजाच्या स सन्मा समन्वय समितीच्या माध्यमातून सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय विश्वकर्मा, जय भोजलिंग.
हे बुलढाण्याचे संजय रायमलकर जे आहेत त्यांचे भाऊ होते. आणखीन काय नागरिक आहेत आपल्यासोबत? संघट संघटना आहे, संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी विद्यानंद मानकर, मुख्य प्रशासकीय समन्वयक, महाराष्ट्र राज्य विश्वकर्मीय सुतार समाज समन्वय समिती.
तुमच्या ह्या चॅनेलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला कळालं की आमच्या एका भगिनीवर जो काही दुःखद प्रसंग आलेला आहे त्याला साथ द्यावी म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही आता एक प्रकारचा मदतीचा ओघ त्यांना सुरू आहे. ह्या मदतीच्या ओघापेक्षाही मला वाटतं की सुतार बांधवांनी, माता भगिनींनी हे समजून घ्यावं की इथून पुढं आयुष्यामध्ये कोणती आर्थिक अडचण असेल, कोणती आरोग्य बाब बाबतची अडचण असेल किंवा शैक्षणिक बाबतची अडचण असेल तर खचून न जाता, असे कठोर निर्णय न घेता समन्वय समितीशी संपर्क करावा, जेणेकरून एका जीवाला आम्ही वाचवू शकलो तर निश्चितच समन्वय समिती ह्यामध्ये पुढाकार घेईल आणि लवकरच समन्वय समितीच्या माध्यमातून अशा ज्या काही घटना होत आहेत किंवा असे काही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे बांधव माता भगिनी आहेत यांना समुपदेशनाद्वारे आम्ही निश्चितच त्यांना कणखर करायचा प्रामाणिक प्रयत्न करू. ह्या निमित्ताने मी सर्व येडशी गावातील सर्व बांधवांचं मी अगदी मनपूर्वक धन्यवाद देतो की आमच्या अगोदर, पूर्ण महाराष्ट्राच्या अगोदर त्यांनी येऊन आमच्या भगिनीला एक खंबीर साथ दिलेली आहे. त्या त्या भगिनीचे जे काही अपत्य आहेत त्यांचाही स्व व्यवस्थित त्यांनी काळजी घेऊन सांभाळ ह्या येत्या काही दिवसामध्ये केलेला आहे. तर निश्चितच मी पुन्हा एकदा येडशी ग्रामस्थ आणि आमचे धाराशिवचे सर्व काही समन्वयक असतील, धाराशिव, बीड, जालना, औरंगाबाद, सॉरी छत्रपती संभाजीनगर अशा ज्या काही ठिकाणावरून हे स आमचे लातूर हे जे काही समन्वयक आलेले आहेत यांचा मी मनापासून आभार मानतो आणि निश्चितच इथून पुढं हातात हात घालून प्रत्येक समाज बांधवासाठी, माता भगिनींसाठी आपण काम करत राहू की जेणेकरून इथून पुढे म्हणजे आत्तापासून ह्या दिवसापासूनच की महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही दुर्दैवी घटना घडणार नाही याची काळजी निश्चितच समन्वय समिती देईल.
आज आज मदत किती केली आज आपण?
आज जवळजवळ आम्ही वीस हजार रुपये लातूरकर आणि परिसरातल्या मंडळींनी केली. त्याचप्रमाणे आमचे समाजनेते डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, आमदार मेहकर विधानसभा, यांनी एक लाख रुपयाची एफ डी करून दिली. त्याचप्रमाणे आमचे अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या माध्यमातून जे मेडिकल फाउंडेशन आहे त्या मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची मदत झालेली. ही जरी अल्प असली तरी भविष्यामध्ये आणि अजून जवळजवळ एक महिनाभर महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातनं हा मदतीचा ओघ कायम राहणार आहे. अत्यंत कमी वेळामध्ये आम्ही आज काही जण येऊ शकलो, इथून पुढे बरेच जण येतील, अजूनही भरपूर मदतीचा ओघ त्यांना निश्चित मिळेल.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शैक्षणिक बाबतीत त्या अपत्यांचं जे शैक्षणिक बाबतीतचं नियोजन आहे ते पण राज्य समन्वयक आदरणीय पी जी भाऊ सुतार, आदरणीय राज्य समन्वयक भगवानजी राऊत छत्रपती संभाजीनगर आणि त्याचप्रमाणे अमरावती विभागाचे राज्य समन्वयक आदरणीय दिलीपराव अकोटकर साहेब यांनी त्यांची जबाबदारी उचललेली आहे.
एखादा नंबर आहे का असा की कोणाला संपर्क साधायचा असेल तर तुमच्याशी?
निश्चितच त्याच्यासाठी आम्ही एक आत्ताच बसून एक समिती तयार केलेली आहे. त्या समितीमध्ये आमचे राज्याचे समन्वयक आदरणीय प्राध्यापक विजय रायमल सर आहेत. त्यांच्याशी कुणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपर्क केला तरी चालू शकेल. त्याचप्रमाणे काही स्थानिक ग्रामसेवक आहेत, मंडळ अधिकारी आमचे नागटिळक साहेब आहेत, यांच्याशी संपर्क केला तर निश्चितच याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित पारदर्शकता ठेवता येईल.
आता तुम्ही या कुटुंबाला भेट दिली, काय वाटलं तुम्हाला हे कुटुंब पाहिल्यानंतर?
खरं म्हणजे प्रेमा सागर सुतार या कुटुंबावरती जो काही आघात झालेला आहे तो आघात इतका वेदनादायक वाटतोय की पाहणाऱ्या माणसालासुद्धा डोळ्यात अश्रू येतील. त्यांच्यावर हा प्रसंग जो आलेला आहे त्यांना त्या वेदना सहन कशा होत असतील याची कल्पनासुद्धा करवत नाही आहे. तसं पाहायला गेलं तर तुमच्या माध्यमातून, TODAY SAMACHAR या वाहिनीच्या माध्यमातून ही जी काही समाजापर्यंत तुम्ही माहिती पुरवली आणि त्या माहितीच्या आधारे, ह्या व्हिडिओच्या आधारे संपूर्ण महाराष्ट्रातील सुतार समाज खडबडून जागा झाला आणि खडबडून नुसता जागाच झाला नाही तर मदतीसाठी या येडशी गावापर्यंत पोहोचला. आणि या येडशी गावापर्यंत पोहोचल्यानंतर हे येडशी पंचक्रोशीमध्ये लातूर जिल्हा असेल, उस्मानाबाद जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, पुणे असेल आणि पंचक्रोशीतील बीड जिल्हा असेल, अंबाजोगाई असेल किंवा स संपूर्ण परिसरातील हे जे जे काही आत्ताच या ठिकाणी मंडळी आले आहेत ती सगळी प्रमुख मंडळी आहेत. या प्रमुख मंडळीच्या माध्यमातून या कुटुंबाला जो काही मदत करण्याचं आव्हान या प्रमुख मंडळींनी केलेलं होतं ते आव्हान सर्वांनी स्वीकारून या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे. फक्त समाज बांधवांना मला आपल्या माध्यमातून एकच विनंती करायची आहे, हा हा जो काही प्रसंग ह्या कुटुंबावर झालेला आहे आपल्यापैकी कुठल्याही कुटुंबावरती अशा प्रकारचा प्रसंग येणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. त्याच्यासाठी आपल्याला जे काही सक्षम पद्धतीने नियोजन करायचं असेल ते सक्षम पद्धतीचं नियोजन आपण स्वतः करायला शिका, आपल्या कुटुंबाला करायला शिका, आपल्या भाऊबंदाला करायला शिका किंवा आपल्या नातेवाईकांना करायला शिकवा, आपल्या परिवारातल्या सगळ्या परिवारांना ते करायला सांगा. परंतु अशा पद्धतीचा प्रसंग कुणावरही ओढावणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. अशा पद्धतीची मी आपल्या माध्यमातून आमच्या समाज बांधवांना विनंती करतो. आणि हा जो ओघ झालेला आहे, आता जो ओघ आलेला आहे, जी की या कुटुंबाला मदत करण्याचा संपूर्ण महाराष्ट्रात एक महिनाभर किंवा त्याहीपेक्षा जास्त पद्धतीने यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महासंघाच्या माध्य माध्यमातून मी करणार आहे. त्याचबरोबर अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाच्या माध्यमातून मी या प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी ह्या संपूर्ण या कुटुंबाला मी एकच विनंती करतो की तुमच्यावर कुठलाही प्रसंग आला किंवा कुठल्याही पद्धतीची अडचण आली तर महासंघाकडे कॉन्टॅक्ट करा आणि महासंघाच्या माध्यमातून तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढ्या पद्धतीची मी मदत करण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा, नक्कीच. आता येडशी या गावामध्ये प्रेमा सगर ह्या जी महिला आहेत यांच्यावर जी वेळ आलेली आहे आजची, याची मी तीन दिवसापूर्वी बातमी दाखवली होती आणि त्या बातमीची दखल अख्ख्या महाराष्ट्रातून महाराष्ट्रानं घेतलेली आहे. महाराष्ट्रातून जे काही समाज बांधव आहेत त्यांचे ते त्यांच्या कुटुंबाला भेट देत आहेत. मदतीचा ओघ महाराष्ट्रातून सुरू झालेला आहे. मात्र एवढ्यावर एवढ्या मदतीने त्यांचं अठरा वर्ष त्या मुलीला आणि आणखीन वेळ आहे लग्नाला तिच्या, तर त्यांचं एवढ्यावरच आयुष्य थांबणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही मदत करायची आहे. मी तुम्हाला बातमीच्या शेवटी याच्यानंतर मी तुम्हाला त्यांचा बँकेचा नंबर देणार आहे, अकाउंट नंबर देणार आहे. प्रेमा सगर सुतार असं त्याच्यावर नाव येईल आणि एस बी आय बँकेचं खातं असेल त्यांचं, येडशी या बँकेत त्यांचं खातं आहे, तर त्यांचा मी तुम्हाला थेट नंबर देणार आहे. त्या नंबरवर तुम्ही थेट मदतसुद्धा करू शकता. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.